सिद्धार्थ शिंदेजी, सुप्रीम कोर्टाने या दोन्ही याचिका फेटाळलेल्या आहेत. काय महत्त्वाचं निरीक्षण यावेळी कोर्टानं नोंदवलं आहे?
बघा, आता अशा बऱ्याच याचिका राहणार कोर्टात, पण कोर्टाने असंच सांगितलं आहे की जे मे मध्ये कोर्टाने निर्णय दिला आहे की ओबीसी आरक्षण हे 27% राहील जुन्या ह्याच्याप्रमाणेच, जे 95% पासून महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये 27% आरक्षण आहे तेच राहील ओबीसी आरक्षण.
हो,
आणि वॉर्ड रचना पण आधीसारखी नाही, नवीन वॉर्ड रचना जी सरकार राज्य निवडणूक आयोग तयार करतंय तेच राहील. त्यामुळे हे फेटाळलं जाणं हे साहजिकच होतं, कारण मे मध्ये जी 6 मेला ऑर्डर दिली आहे कोर्टाने ती कायम आहे. त्याच्यात स्पष्ट म्हणलेलं आहे की 27% ओबीसी आरक्षण राहणार आणि नवीन वॉर्ड रचना होणार. आता वॉर्ड रचनेचं प्रोसेस चालू आहे किंवा प्रभाग रचना, वॉर्ड रचना, तर ते कायम राहणार आणि लवकरात लवकर इलेक्शन होतील. सप्टेंबर पासून सुरुवात होईल इलेक्शनला.
बर बर धन्यवाद सिद्धार्थजी आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नवीन प्रभाग रचनेनुसार आणि ओबीसी आरक्षणासह होणार आहेत. नव्या प्रभाग रचनेनुसारच निवडणुका होणार यावरती आज सुप्रीम कोर्टानं पुन्हा एकदा शिक्कामोर्तब केलेलं आहे. प्रभाग रचना हा पूर्णपणे राज्य सरकारचा अधिकार असल्याचं सुद्धा आज या याचिका फेटाळत असताना कोर्टानं म्हटलंय. याबाबतच्या दोन याचिका या सुप्रीम कोर्टामध्ये करण्यात आलेल्या होत्या, ज्या याचिका सुप्रीम कोर्टानं आज फेटाळलेल्या आहेत. प्रभाग रचना आणि ओबीसी आरक्षणाबाबतच्या या दोन याचिका सुप्रीम कोर्टानं आज फेटाळल्या आणि या याचिका फेटाळत असताना सुप्रीम कोर्टानं महत्त्वाचं विधान केलंय. प्रभाग रचना हा पूर्णपणे राज्य सरकारचा अधिकार असल्याचं सुप्रीम कोर्टानं यावेळी म्हटलेलं आहे. दिल्लीमधली महत्त्वाची घडामोड स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या नवीन प्रभाग रचनेनुसार आणि ओबीसी आरक्षणासह होणार असल्याचं आजच्या सुप्रीम कोर्टानं आज पुन्हा एकदा यावरती शिक्कामोर्तब केलेलं आहे. महानगरपालिका निवडणुकांबाबत ही मोठी अपडेट. तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नवीन प्रभाग रचनेनुसार आणि ओबीसी आरक्षणासह होणार आहेत. नव्या प्रभाग रचनेनुसारच निवडणुका होणार. सुप्रीम कोर्टामध्ये पुन्हा एकदा याबाबत आता शिक्कामोर्तब झालेला आहे. प्रभाग रचना हा पूर्णपणे राज्य सरकारचा अधिकार असल्याचं सुप्रीम कोर्टानं म्हटलेलं आहे. प्रभाग रचना आणि ओबीसी आरक्षणाबाबतच्या दोन याचिका या कोर्टानं फेटाळून लावलेल्या आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि महापालिका निवडणुकांबाबतची या क्षणाची ही महत्त्वाची अपडेट आपण बघतो आहोत. सुप्रीम कोर्टामध्ये याबाबतच्या दोन याचिका करण्यात आलेल्या होत्या आणि त्या याचिका दोन्हीही याचिका आज सुप्रीम कोर्टानं फेटाळलेल्या आहेत.
आणि याच विषयी आपण अधिक बोलूयात. सुशांत सावंत आपल्या सोबत आहे. सुशांत, आज जेव्हा या दोन याचिका सुप्रीम कोर्टानं फेटाळल्या तेव्हा सुप्रीम कोर्टाने महत्त्वाचं विधान केलेलं आहे की ते म्हणजे प्रभाग रचना हा पूर्णपणे राज्य सरकारचा अधिकार असेल.
अगदी खरं आहे गुरु. आपण जर बघितलं असेल तर या दोन याचिका फेटाळल्यानंतर सुप्रीम कोर्टाने एक वर्डिक्ट दिलेला आहे. त्यामध्ये असं म्हटलंय की वॉर्ड किंवा प्रभाग रचना हा पूर्णपणे राज्य सरकारचा अधिकार आहे. राज्य विधिमंडळाने तसा कायदा केला आहे आणि या कायद्याला स्थगिती नसल्याने हा पूर्णपणे अधिकार राज्य सरकारचा आहे. त्यामुळे आपण जर बघितलं असेल तर खऱ्या अर्थाने Latur जिल्ह्यातील औसा नगरपालिकेची निवडणूक ही 11 मार्च 2022च्या पूर्वीच्या वॉर्डप्रमाणे घ्यावी अशी विनंती करणारी याचिका जी आहे ती सुप्रीम कोर्टात दाखल करण्यात आली होती आणि ही याचिका सर्वोच्च न्यायालयाने फेटाळून लावली आणि फेटाळून लावताना काही वर्डिक्ट जे आहे ते सर्वोच्च न्यायालयाने केलेलं आहे आणि त्यामुळे जवळपास 27% ओबीसी आरक्षणाला आव्हान देणारी याचिका यामुळे ती देखील फेटाळून लावण्यात आली. त्यामुळे महापालिका असेल, नगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुका या नवीन प्रभाग रचनेनुसार आणि ओबीसी आरक्षणासह होतील ह्या आता जवळपास निश्चित झालेला आहे. सर्वोच्च न्यायालयाने तसा हिरवा कंदील देखील दिलेला आहे. आपण जर बघितले असेल तर याआधी जर बघितलं असेल तर अनेकदा अशा पद्धतीची याचिका करण्यात आली होती, त्याचा निकाल जो आहे तो बाकी होता. मात्र सर्वोच्च न्यायालयाने आज आणखी जी याचिका हे करताना त्यात म्हटलंय की ओबीसी आरक्षणाला आव्हान देण्यात येणारी ही याचिका होती, त्यावर सुप्रीम कोर्टाने असं सांगितलंय की आमच्या 6 मे 2025च्या आदेशानुसार 27% ओबीसी आरक्षण.
अगदी, त्यामुळे आता या अर्थातच या बातमीवरती प्रतिक्रिया सुद्धा येत आहेत. काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढे सध्या प्रतिक्रियेसाठी फोन लाईनवरनं आपल्या सोबत आहेत. अतुल लोंढेजी, दोन याचिका याबाबतच्या आज सुप्रीम कोर्टानं फेटाळलेल्या आहेत.
नाही, आता प्रश्न असा उपस्थित होतो आहे की ज्या ओबीसी आरक्षणामुळेच कारण करून 3 वर्ष या सरकारने निवडणुका केल्या नाही आहेत आणि आता तशाच निवडणुका घ्यायच्या असतील तर 3 वर्षाचे गुन्हेगार कोण?
हम्म
भाजप ना.
हम्म
प्रशासकाच्या माध्यमातून आतापर्यंत स्थानिक स्वराज्य संस्था चालवल्या आणि ओबीसीचं आरक्षण कमी झालेलं आहे, ओबीसीच्या जागा कमी झालेल्या आहेत, त्यांचं प्रतिनिधित्व कमी झालेलं आहे. आज सगळा त्या ओबीसीचा प्रश्न होता. सर्व पक्ष बैठक झालेली होती मुख्यमंत्र्यांच्या ह्याच्यात, तेव्हा मी स्वतः त्याच्यामध्ये उपस्थित होतो, अनेक लोक उपस्थित होते.
हम्म
मग अशा परिस्थितीमध्ये जर आता निवडणुका होत असतील तर ओबीसींवरचा अन्याय कुठं दूर झालेला आहे, म्हणजे त्यांना प्रतिनिधित्व मिळणार नाही आहे.
हम्म
म्हणजे या सरकारचं येन केन प्रकारे इकडून या पद्धतीची याचिका टाक, तिकडून त्या पद्धतीची याचिका टाक, असं करून हा जो कारभार सुरू आहे हा सर्व ओबीसीच्या विरोधातला आहे आणि त्यामुळे त्यांचं प्रतिनिधित्व कमी होणार याच्यात काही दुमत असण्याचं कारण नाही आहे. आता त्याच आदेशान्वये निवडणुका घ्यायच्या असतील, आता सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे तो, ते याच्यामध्ये सरकार कुठेतरी कमी पडलं आहे आणि एकामागून एक निकाल जे येतात आहे त्याच्यामध्ये ज्या ज्या पद्धतीनं सरकारला आवश्यक, सरकारच्या फायद्याचं जे असेल त्याच्या पद्धतीने सुप्रीम कोर्टामध्ये प्लिडिंग होत आहे, हायकोर्टामध्ये प्लिडिंग होत आहे, हे आता काही लपून राहिलेलं नाही आहे. मग हा ओबीसीचा अन्याय कोण दूर करणार आहे?
हम्म
आता अन्याय झालाच आहे ना, आता याला जबाबदार सरकार आहे.
हम्म
शेवटी सरकारला सगळी बाजू मांडायची आहे. म्हणजे 3 वर्ष प्रशासकाच्या माध्यमातून चालवलं, लोकांना लोकप्रतिनिधींना मिळून दिले, लोकांनी आपले प्रश्न कुठं मांडायचे हा त्यांच्यासमोर प्रश्न उपस्थित राहिला 3 वर्ष. आता कशा वर्षांनी निवडणुका होणार तर त्या अन्यायावरच होणार आहे.
म्हणजे आपलं म्हणणं राजकारणासाठी हेतुपूर्वक हे सगळं सरकारकडनं केलं जात आहे.
म्हणजे आरक्षण विरोधी प्रवृत्ती जी आहे बिलकुल हेतुपूर्वक आहे. इकडे मोठे मोठे भाषणं करायचे ओबीसीच्या आरक्षणाचे, ओबीसीच्या हक्काचे, आणि इकडे असा त्यांचा हक्क मारायचा, हे स्पष्टपणे दिसते. यांनी सुप्रीम कोर्टात बरोबर प्लीड केलेलं नाही याचा अर्थ.
बरं, या निर्णयावरती आपण सुषमा अंधारे सध्या आपल्यासोबत आहेत, ठाकरेंच्या शिवसेनेच्या उपनेत्या. सुषमाताई, अतुल लोंढे सुद्धा म्हणतात की ओबीसींवरती अन्याय करण्याचा प्रयत्न एक प्रकारे या सरकारकडनं आणि हेतुपुरस्सर केलं जात आहे.
नाही, मी निकाल नीट बघितलेला नाही आणि मला निर्णय खरंच नीट अजून वाचलेला नाही. आपल्या माध्यमातून फक्त आत्ता जोडली गेली आहे.
बरं बरं बरं
मला आपण थोडंसं ब्रीफ केलं तर मी बोलू शकेल.
बरं, असं आहे की दोन याचिका करण्यात आलेल्या होत्या सुप्रीम कोर्टामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाच्या. एक तर Latur च्या औसा नगरपालिकेच्या संदर्भातली याचिका होती, ती कोर्टानं फेटाळून लावलेली, आणि दुसरी याचिका जी होती ती अर्थातच ओबीसी आरक्षणाला आव्हान देणारी याचिका होती, तीही याचिका फेटाळून लावलेली आहे. सुप्रीम कोर्टाने या दोन्ही याचिका फेटाळून लावल्यामुळे आता यावरती शिक्कामोर्तब झालं की नव्या प्रभाग रचनेनुसारच निवडणुका होणार आहेत.
नाही, नव्या प्रभाग रचनेनुसार निवडणुका होणार आहेत किंवा त्या तशा होऊ घातल्या जातील, परंतु यामध्ये ओबीसींचं आरक्षण हे विहित असायला हवं. इव्हन ओबीसींचं आरक्षणच नाही तर त्यातल्या स्त्री पुरुष यांच्या उपवर्गवारीसह सुद्धा ते आरक्षण विहित असायला हवं आणि ते तसं असेल तर ते स्वागतार्ह असेल. मात्र जर त्यात काही अडचणी असतील किंवा तशा उपवर्गवारीसह आणि ओबीसींना आवश्यक असणाऱ्या त्यांच्या लोकसंख्येच्या प्रपोर्शनमध्ये जर त्यांचे अधिकार त्यांना मिळत नसतील तर निश्चितपणे हे अन्यायकारक असेल.
बरं, धन्यवाद आपण दिलेल्या प्रतिक्रियेसाठी. तर सुषमा अंधारे यांची प्रतिक्रिया अर्थातच तसं असेल तर हे अन्यायकारकच असेल अशी प्रतिक्रिया सुषमा अंधारे यांनी सुद्धा दिलेली आहे. तर थोड्या वेळापूर्वीच काँग्रेसकडनं अतुल लोंढे यांनी जी प्रतिक्रिया दिली तीही प्रतिक्रिया हेच सांगत होती की ओबीसींवरती एक प्रकारे अन्याय करण्याचा प्रयत्न हा सत्ताधाऱ्यांकडनं सुरू आहे. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. सुशांत, आपण खरं तर विरोधकांच्या प्रतिक्रिया बघितल्या, अतुल लोंढे यांनी दिलेली प्रतिक्रिया असेल किंवा सुषमा अंधारे यांनी दिलेली प्रतिक्रिया असेल, एक प्रकारे राजकारण सुद्धा अर्थातच या निमित्तानं आता होणार आहे.
अगदी खरं आहे गुरु. आपण जर बघितलं असेल तर निवडणुका बरीच वर्ष ज्या आहेत त्या रखडलेल्या आहेत आणि निवडणुका घ्यावा अशी मागणी प्रत्येक पदाधिकाऱ्याची आहे, कारण ही निवडणुका ज्या आहेत त्या कार्यकर्त्याच्या असतात. मात्र जर बघितलं असेल तर मधला कोरोनाचा काळ, त्यानंतर सरकार परिवर्तन झालं, मग एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, त्यानंतर पुन्हा विधानसभेच्या निवडणुका लागल्या आणि जर विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर राज्यात महायुतीचं सरकार आलं. त्या सरकारला वर्ष देखील होईल काही महिन्यांमध्ये, मात्र निवडणुका अजूनही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या होत नाही. यामुळे कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड नाराजी होती. एकमेकांवर खापर फोडण्याचं काम जे आहे ते प्रमुख नेते करतात. मात्र अशातच आता जर आपण बघितलं असेल तर सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलाय. त्यामुळे आता जर पाहिलं असेल तर नवीन प्रभाग रचना किंवा नवीन वॉर्ड रचनेनुसारच या आता निवडणुका होतील. त्यामुळे आगामी काळात आपण बघितलं असेल तर आरोप प्रत्यारोप हे होत राहतील. आत्ताच काँग्रेसचे नेते असतील किंवा उद्धव ठाकरे गटाचे नेते असतील यांनी सरकारवर खापर फोडलेलं आहे. मात्र आता जो निकाल आलेला आहे, सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला आहे, त्यामध्ये महापालिका असतील, नगरपालिका असतील किंवा जिल्हा परिषदेच्या निवडणुका या नवीन वॉर्ड आणि प्रभाग रचनेनुसार होणार आणि ओबीसी आरक्षणासह होणार. आपण बघितलं असेल तर राज्यात ओबीसीचा मुद्दा देखील मधल्या काळात पेटला होता. त्यानंतर कोर्टात याचिका दाखल करण्यात आली होती आणि खऱ्या अर्थानं निवडणुकीला जी स्थगिती जी मिळाली ती कोर्टात याचिका दाखल करण्यात आल्यामुळेच मिळाली होती. मात्र आता सुप्रीम कोर्टानंच एकदा पुन्हा शिक्कामोर्तब केलेला आहे आणि या निर्णयाला कुठेतरी हिरवा कंदील दिलेला आहे. त्यामुळे आता लवकरच एक अपेक्षित आहे की नोव्हेंबर किंवा डिसेंबरमध्ये आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील. काही जण असा अंदाज व्यक्त करतात की मुंबई महानगरपालिका निवडणूक जी आहे, त्या प्रमुख महानगरपालिका, त्यामध्ये मुंबई असेल, ठाणे असेल, Nashik असेल, Pune असेल, पिंपरी चिंचवड असेल, या प्रमुख महानगरपालिकेच्या निवडणुका येण्यासाठी जानेवारी किंवा फेब्रुवारीचा महिना उजाडू शकतो. याचाच आता सुप्रीम कोर्टाने निकाल दिलाय, त्यामुळे राज्य सरकार आता काय हालचाली करते हे देखील बघणं महत्वाचं ठरणार आहे. गुरु.
अगदी, त्यामुळे आता सुप्रीम कोर्टाच्या आजच्या या निर्णयानंतर तर राज्य सरकारकडनं काय हालचाली होतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण आजच्या या दोन याचिका फेटाळत असताना सुप्रीम कोर्टानं महत्त्वाचं विधान केलेलं आहे, ते म्हणजे प्रभाग रचना पूर्णपणे राज्य सरकारचा अधिकार असल्याचं सुप्रीम कोर्टानं आज म्हटलेलं आहे. महापालिका, नगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुका या नवीन वॉर्ड आणि प्रभाग रचनेनुसार आणि ओबीसी आरक्षणासह होणार असून आता सर्वोच्च न्यायालयाने ह्याला हिरवा कंदील दिलेला आहे. वॉर्ड रचना पूर्णपणे राज्य सरकारचा अधिकार असल्याचं कोर्टानं म्हटलं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नवीन वॉर्ड रचनेनुसारच होणार हे पुन्हा एकदा स्पष्ट केलं. 27% ओबीसी आरक्षणानुसारच निवडणुका होणार असल्याचं सुप्रीम कोर्टानं म्हटलेलं आहे. तर हे तीन महत्त्वाचे मुद्दे खरं तर आज जेव्हा दोन याचिका सुप्रीम कोर्टानं फेटाळलेल्या आहेत तेव्हा हे तीन महत्त्वाचे मुद्दे आपल्या लक्षात घ्यावे लागतील. 27% ओबीसी आरक्षणानुसारच निवडणुका होणार यावरती पुन्हा एकदा शिक्कामोर्तब. वॉर्ड रचना हा पूर्णपणे राज्य सरकारचा अधिकार असल्याचं सुप्रीम कोर्टानं यावेळी सांगितलेलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नवीन प्रभाग रचनेनुसार आणि ओबीसी आरक्षणानुसारच होणार आहेत. दोन याचिका या संदर्भातल्या करण्यात आलेल्या होत्या. एक तर नव्या प्रभाग रचनेसंदर्भातली याचिका करण्यात आलेली होती, ती आज सुप्रीम कोर्टानं फेटाळलेली आहे. आणि दुसरी याचिका जी 27% ओबीसी आरक्षणाला विरोध करणारी याचिका करण्यात आलेली होती ती याचिका सुद्धा आज सुप्रीम कोर्टानं फेटाळलेली आहे. आणि त्यामुळे अर्थातच आता ज्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्यांचा मार्ग मोकळा होताना दिसतोय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नवीन वॉर्ड रचनेनुसारच होणार, 27% ओबीसी आरक्षणानुसारच निवडणुका होणार असल्याचं कोर्टानं म्हटलेलं आहे. वॉर्ड रचना हा पूर्णपणे राज्य सरकारचा अधिकार असल्याचं सुप्रीम कोर्टानं आज सांगितलेलं आहे. नवीन वॉर्ड रचना आणि ओबीसी आरक्षणाला आव्हान देणाऱ्या या दोन याचिका सुप्रीम कोर्टानं फेटाळलेल्या आहेत.
महापालिका निवडणुका, नगरपालिका निवडणुका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबतची या क्षणाची ही मोठी अपडेट, कारण सुप्रीम कोर्टातनं आता याबाबत शिक्कामोर्तब झालंय की प्रभाग रचना हा पूर्णपणे राज्य सरकारचा अधिकार आहे आणि त्यामुळे नव्या प्रभाग रचनेनुसार आणि ओबीसी आरक्षणासह आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. याला आव्हान देणाऱ्या ज्या दोन याचिका सुप्रीम कोर्टामध्ये करण्यात आलेल्या होत्या त्या दोनही याचिका सुप्रीम कोर्टानं फेटाळून लावलेल्या आहेत. त्यामुळे आता राज्य सरकारकडनं कशी पावलं यानंतर उचलली जातात हे पाहणं महत्त्वाचं असेल. मात्र या सगळ्या निर्णयावरती विरोधकांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. काँग्रेसनं या सगळ्यामध्ये ओबीसींवरचा अन्याय सरकारकडनं सुरू आहे असं म्हणत टीका केलेली आहे. तर ठाकरेंच्या शिवसेनेनं सुद्धा अर्थातच या सगळ्यावरती टीका केली आहे.